शीतावरून भाताची परीक्षा अशी मराठीत एक म्हण आहे आणि पाकिस्तानची सध्याची कुवत काय आहे त्याची परीक्षा होण्यासारखी एक घटना काही दिवसापूर्वी घडलेली आहे आणि ती आजच उजेडात आलेली आहे. पाकिस्तानची अवस्था त्या बेडकासारखी आहे जो बेडूक स्वतःला फुगवून बैल होण्याचा प्रयत्न करतो. असा प्रयत्न करता करताच काही दिवसापूर्वी पाकिस्तानने सौदी अरेबियाबरोबर एक करार केला होता. तो करार असं सांगतो की जर पाकिस्तानवर भविष्यात कुठल्याही राष्ट्राने हल्ला केला तर सौदी अरेबिया पाकिस्तानच्या मदतीला येईल आणि त्या राष्ट्राविरुद्ध युद्ध पुकारेल, आणि सौदी अरेबियावर जर कुणी हल्ला केला तर पाकिस्तान त्यांच्या विरुद्ध युद्ध पुकारेल. भलेही मग पाकिस्तानची तेवढी ऐपत असो किंवा नसो, पण सौदी अरेबियासाठी युद्ध करायला ते तयार आहेत असं त्यांनी वरवर का होईना भासवलेलं आहे. आणि त्यांना हे माहिती देखील आहे की भविष्यात जर सौदी अरेबियाचं कुणाबरोबर युद्ध झालं तर ते इस्रायलचंच होऊ शकतं आणि इस्रायल बरोबर युद्ध झालं तर या पाकिस्तान्यांना ते अजिबात परवडणार नाही आणि त्यांचा बाप देखील त्यांना ते करू देणार नाही. त्यात सध्या एक अशी माहिती आलेली आहे की सतरा सप्टेंबरला पाकिस्तानच्या एका जहाजाला इस्रायलनं ड्रोन टाकून उडवलं होतं. मग इस्रायल विरुद्ध युद्ध करायचं तर सोडा, साधा इस्रायलचा निषेध देखील पाकिस्तानने मागच्या दहा दिवसात केला नाही. पुढं पाकिस्तानची अवस्था अतिशय बिकट झाली आणि त्यांना आपल्या लोकांचा जीव वाचवण्यासाठी ही माहिती दहा दिवस लोकांच्या पासून, माध्यमांपासून लपवावी लागली आणि अखेर काल ती उजेडात आली. या संपूर्ण प्रकरणामध्ये नक्की काय काय घडलंय ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजे ज्या दिवशी पाकिस्तानने सौदी अरेबियाबरोबर डील केली त्याच दिवशी पाकिस्तानचं एक जहाज एल पी जी गॅस घेऊन सौदी अरेबियाकडून पाकिस्तानकडे निघालं होतं. तांबड्या समुद्रातून त्यांचा हा प्रवास चालू होता. येमेनच्या रास इसा या बंदराच्या जवळ आल्यानंतर इस्रायलच्या ड्रोन्सने या जहाजावर हल्ला केला आणि जहाजावर असणारे एल पी जीचे टँकर उडवले. अर्थात आता पाकिस्तान म्हणतोय की एकच एल पी जीचा टँकर उडवला, बाकीचे टँकर शिल्लक आहेत, पण ते काही असो किंवा नसो, इस्रायलनं यांचे टँकर उडवले हे सत्य आहे आणि त्यांनी ते मान्य केलंय. या जहाजावर सत्तावीस लोक होते. सत्तावीस पैकी चोवीस होते पाकिस्तानी, दोन होते श्रीलंकन आणि एक होता नेपाळी. म्हणजे थोडक्यात हे जहाज पाकिस्तानचंच असल्यामुळं पाकिस्तानचे लोक सर्वात जास्त होते आणि यांना वाचवण्याचा प्रयत्न देखील पुढे पाकिस्तानचं सरकार करत होतं. सतरा सप्टेंबर पासून पाकिस्तानने ही गोष्ट लपवून ठेवली की या चोवीस पाकिस्तानी लोकांना येमेनी हुती बंडखोरांनी टार्गेट केलं आणि हे संपूर्ण जहाजच ज्यावर एल पी जीचे टँकर इस्रायलनं उडवले होते ते जहाजच या हुती बंडखोरांनी आपल्या ताब्यात घेतलं. या सर्व चोवीस पाकिस्तानी लोकांना त्यांनी बंदी बनवून घेतलं आणि आपल्या ताब्यात ठेवलं. आता खरं तर हे हुती बंडखोर देखील मुस्लिम आहेत, पण ते शिया मुस्लिम आहेत, त्यांना इराणचा पाठिंबा आहे.
इराण आणि सौदी अरेबिया यांची एकमेकांच्या बरोबर दुश्मनी आहे. पाकिस्तान, सौदी अरेबिया हे दोन्ही मुस्लिम राष्ट्र आहेत, दोन्ही सुन्नी राष्ट्र आहेत, त्यामुळे त्यांची एकमेकांच्या बरोबर मैत्री आहे. हुती बंडखोरांनी पाकिस्तानी लोकांना का बंदी बनवून ठेवला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर हे आहे की पाकिस्तान एक सुन्नी राष्ट्र आहे आणि हुती बंडखोर शिया राष्ट्रातले प्रतिनिधी आहेत. त्यामुळे या दोघांच्या मध्ये एक प्रकारचं छुपं युद्ध कायम चालत आलंय. त्यात पाकिस्तानचं हे जहाज सौदी अरेबियाकडून आलेलं असल्यामुळे हुती बंडखोरांचा अर्थातच सौदी अरेबिया विरुद्ध देखील राग आहे. त्यात इस्रायलनं पाकिस्तानच्या या जहाजावर हल्ला केल्यामुळे देखील हुती बंडखोरांनी इथल्या पाकिस्तानी लोकांना ताब्यात घेतलं असावं, कारण हुती बंडखोर हे इस्रायलचे कट्टर शत्रू आहेत. इस्रायल ज्या गाझापट्टीवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय, तिथल्या लोकांना मारण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना वाचवण्यासाठी किंवा त्यांना मदत म्हणून तांबड्या समुद्रातून जाणाऱ्या प्रत्येक इस्रायली जहाजाला हे हुती बंडखोर आपलं लक्ष करत असतात. जे कुठलं इस्रायली जहाज तांबड्या समुद्रातून जाईल त्याच्यावर हुती बंडखोरांचे हल्ले झालेले तुम्ही मागच्या अनेक दिवसात बघितले असतील. त्यानंतर इस्रायलने देखील हुती बंडखोरांचं म्हणजेच येमेनचं अख्खं मंत्रिमंडळ उडवलं होतं काही दिवसापूर्वी त्यांच्या सना या कॅपिटलमध्ये. याची सुद्धा आम्ही न्यूज आमच्या या चॅनलवर दिली होती. म्हणजे पाकिस्तानची अवस्था आई खायला देईना आणि बाप भीक मागू देईना अशी झालेली आहे. म्हणजे एकीकडे जहाजावर इस्रायलने हल्ला केला, त्यात कसाबसा जीव वाचला, त्या लोकांना हुती बंडखोरांनी पुढे ताब्यात घेतलं आणि तेही पुढे दहा दिवस कैदेत ठेवलं. पाकिस्तान सरकार या बंडखोरांच्या बरोबर चर्चा करत होतं. त्यानंतर अखेर काल शनिवारी पाकिस्तानच्या प्रयत्नांना यश येऊन चोवीस पाकिस्तानी लोकांना आणि इतर तीन लोकांना देखील सोडवण्यात पाकिस्तानला यश आलंय असं पाकिस्तानचे इंटेरियर मिनिस्टर मोहसिन नकवी यांनी सांगितलं. हेच पाकिस्तानचे इंटेरियर मिनिस्टर मोहसिन नकवी हे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे म्हणजे पीसीबीचे चेअरमन आहेत, हे लक्षात घ्या. पाकिस्तानच्या क्रिकेटची आजची जी अवस्था आहे त्या अवस्थेला मोहसिन नकवी स्वतः जबाबदार आहेत. त्यांनी क्रिकेटमध्ये नको तितकं नेपोटिझम आणून ठेवलंय म्हणून या माणसावर पाकिस्तानमध्ये प्रचंड टीका केली जाते. पण तो पाकिस्तानच्या अंतर्गत राजकारणाचा विषय आहे. फक्त तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली. पाकिस्तानच्या या इंटेरियर मिनिस्टरने हे मान्य केलंय की इस्रायलनं आमच्या जहाजावर हल्ला केला होता आणि त्यामध्ये एका टँकरचा स्फोट झाला होता. त्यांनी हे सगळं ट्विटरवर सांगितलंय, पण त्यांनी असं कुठेही म्हटलं नाही की इस्रायलनं त्यासाठी माफी मागितली पाहिजे. असं कुठेही म्हटलं नाही की आम्ही इस्रायलचा त्यांच्या या हल्ल्यासाठी निषेध करतो. कारण अशा प्रकारच्या कुठल्याही प्रकारचं अँटी इस्रायल केलेलं स्टेटमेंट इस्रायल सिरियसली घेऊ शकतो आणि पुढची सगळी जहाजं जी जी त्या समुद्रातून उद्यापासून येतील ती उडवायला सुरुवात होऊ शकते. कारण बीबी म्हणजे बेंजामिन नेतन्याहू कोणती गोष्ट किती सिरियसली घेतील हे सांगता येत नाही. पाकिस्तान सौदी अरेबियाबरोबर डील करून इस्रायलच्या शेपटीवर त्यांनी पाय दिलेलाच आहे. आता जर पाकिस्तानने इस्रायलचा निषेध केला किंवा इस्रायलला दोन शब्द उलट बोलले तर इस्रायल माफी मागणं वगैरे तर सोडून द्या, उलट पाकिस्तानची भविष्यातली तेलाची एलपीजीची वाहतूक धोक्यात आणू शकतो. पाकिस्तानची ताकद किती हे आता सगळ्या जगाने पाहिलं.
पाकिस्तानला आपल्या दुसऱ्या एका मुस्लिम राष्ट्राकडून आपल्या लोकांना सोडवायला दहा दिवस लागले अशी पाकिस्तानची फॉरेन पॉलिसी आहे. पाकिस्तानचे हे चोवीस लोक सुटले याच गोष्टीला पाकिस्तान सध्या आपलं यश म्हणतोय आणि सेलिब्रेट करतोय. पण खरं तर हे चोवीस लोक सुटायला दहा दिवस लागले हे फार मोठं फेल्युअर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इस्रायलनं पाकिस्तानच्या एका जहाजावर हल्ला करून ते जहाज उडवलं आणि पाकिस्तान इस्रायल विरुद्ध एक साधा शब्द देखील काढू शकला नाही. हे पाकिस्तानचं फार मोठं अपयश आहे आणि ते पाकिस्तानला मान्य करावं लागेल. ते भलेही अशा प्रकारचं आपलं अपयश मान्य करणार नाहीत, पण दहा दिवसांनी का होईना पाकिस्तानमधली ही घटना उघडकीस आली हे बरं झालं. कारण ज्या दिवशी सौदी अरेबिया बरोबर पाकिस्तानने डील केली त्याच दिवशी इस्रायलनं पाकिस्तानच्या जहाजावर हल्ला केला होता. हा हल्ला चुकून झालेला नसून त्याच्या मागे देखील इस्रायलचा एक संदेश होता. तो संदेश कदाचित पाकिस्तानला समजला असावा अशी अपेक्षा करूया. आणि पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यातली ही डील किती बोगस आणि पोकळ आहे हे आपल्याही त्या निमित्तानं लक्षात आलं, याबद्दल इस्रायलचे आभार मानूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.